होय मित्रांनो, संध्याने काय आणलंय थांबाय तुम्हाला जाऊ थोका टेम्पोच भरून आलाय. हीच अजून घरात ठेवा नाही तवरच इकडे काय आलाय सोंग घेऊन. राम राम, काय म्हणता?
नमस्ते.
नमस्ते. अयो, कुठनं आणलंय ही? अयो, बघ की कशी हसते. हा.
नाही म्हणल्यावर काय सांगू आता?
नाही, कुठनं आणले आणले काय? कशाला संडे हे असलं काय बी आणायला लागले? तो दाटी मोकात करतोय का घरात?
काय पण कशाला नाटक करायचं? कलर बिलर सांगून घ्यायचं. मी तर तेच नाटक केले.
कलर मारायचा, फिटिंग राहिली आणि काय हे अश्विनी, काय तुला कळतंय कळतं की नाही?
काय करायचं, घर लय मोकळं मोकळं वाटत होत.
हा, काय चिवे
कलर इथं देता.
चिवे लय टेन्शन आलंय काय?
चिंगमत असं घरून भरलं एका ह्यानेच आमचं.
आला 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 आला, मस्त कसं वाटतंय बघू काय बसून. मित्रांनो, संध्या आलंय घेऊन. आला आला, भारीच असं लावतंय. आला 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 का तरी म्हणलं संध्या आज कुठे गेलाय तयारीनी काय बन सकाळ सकाळ.
सकाळ सकाळ सांगतो जायचं.
ही लागतंय काय संध्या तुला?
नाही लागत.
नाही काय हे दे ब, हे नेऊ काय मला बारक
हा. ते सुतार येतोय ना, सुताराला वेळ नाही.
हे देऊ कसं बरं वाटतंय, बरं वाटतंय.
4 दिवस लागणार.
सोफा सेट आणला होय, कितीला बसला?
आणला आणला बसला 38,000.
38ला. काय माहिती बाबा काय.
आणलाय, फलटणवरून आणलाय.
फलटणवरून आणलाय होय.
काय नाव शॉपचं ते?
बर,
योग्यराज फर्निचर.
हा, योगीराज फर्निचर. आपल्या ऍड्रेस नुसार
बघाय काय आणलंय अश्विनी रेस, मला तर माहितीच नाही.
बनवून देतात. कसं वाटतंय कलर बिलर?
छान छान वाटतंय, एकदम छान, एकदम छान छान.
शिवा, कसं वाटतंय?
बघाय कमालच झाली गाड्या.
गाडी चालू केली की चालू गाडी का तिथेच चालू आता ते सगळं जे स्पेअर पार्ट चाललंय का
बरं वाटतंय का?
हा.
पाऊंडर कोटिंग कोटिंग
मग काय म्हणता, काय विशेष बाकी?
काहीच नाही, निवांत निवांत.
निवांत हा? लवकर गेलता काय सकाळी?
काय नाही, संदीप भाऊचा फोन आला सकाळी, लगेच आंघोळ केली, फ्रेश झालो, हल्लो, लगेच जाऊन घेऊन आलो.
असं नवच आहे का पण हेल्थ कागद आहे ती बरं का? हं? आहेत की कागद, हेल्थ आहे ती. आला का उशी बी आली की इथं तर. ही उशीला का मला लय भारी. संध्याकाळी घरी कोण नसल्यावर नेणार हा चिवे,
एम बदलायचं आपल्याला.
नेणार मी.
काय जळत नाही, काय नाही, दुराने झालं.
काय हो तर पण ती संध्या ह्याचा ती आतमध्ये करताना त्याचं जाणार की कशाला.
हम्म. कसं काय होणार रे?
मग ते MDF काय बदलायचं बरं.
कशाचं MD बदलणं होतं का संध्या? एवढे महाग मोलाची वस्तू एक तर हे कुठनं आणले काय? हम्म?
ती तुम्ही काय ठेवूच नका मग, ही आहे इथं. कोणाचं आणलंय ते परत यावं इकडं.
मग काय असू दे, काय आता माझं कामच आहे हे दावायचं हो.
होय. हम्म.
कुणी काय इथं एक एक केलं नवीन आणलं की परत ते माहिती होतं इमानदारीने. हा, नाही तर माणसं काय म्हणते, दावत नाही बघा ना रे दादा, असं होतं ना. असा खेळ आहे. तरी आता बरेच मला माहितीच नाही.
नाही, होईल की होईल, माहिती होईल.
हं? जातो की सांगतो तिला, जाऊन सांगतो काय आणलंय बघ की म्हणतो रेशमाला. बरं असं संध्या चाललो होय माघारी?
हा, आता काय काम जायचं.
आला का? आता कसं जाणार?
आता कुठे येते की चार्जिंग?
बर, अरे करून टाकी गाड्या नीट कवर ठेवली. अ चला भेटू परत. ही व्हिडिओ Reshma Shinde चॅनलला येईल. रेशमाच्या ह्याच्यावर टाकतास. तिच्याला काय झालंय, तिच्या फोनला नाही क्वालिटी. तिला आज म्हणलं होतं मी लय व्हिडिओ काढतो, पण मी नाही लय काढलं. मला बी आता गोटा करायचा आहे नाही का, हे पायपा फेपा हे सामान सगळे पत्र बित्र मी बी आणून टाकले. मी बी करणार आहे. काय करायचंय मित्रमैत्रिणींनो, सगळं व्यवस्थित नीटनेटकं होत्या गोष्टी, पण हळूहळू. उन्हाचं गार्डन बघा ना दुपारच्या टायमाला कसं दिसतंय असे. होय संध्याने ह्यांनी काय आणले?
काय?
बघ की काय आणले त्यांनी जाऊन.
बरोबर.
हा ही बरं आहे, आपला बारका सोपा असला पाहिजे उगा ते.
माझ्या लग्नातला आहे.
अगं पण घेतलाय कुणी?
लग्नातला माझ्या घेतला तुम्ही काय द्यावा?
नाही नाही, माझ्या लग्नातला नाही.
नाही म्हणजे.
नाही, तुझ्याच लग्नातला आणि माझ्या नाही.
नाही म्हणजे तीच की.
काय बोलतीला का, तुझ्या लग्नातला आहे. माझ्या नाही.
नाही.
हा.
नाही.
नाही काय घेतलाय कोणी?
तुम्हीच घेतलाय बस का आता.
हा मग असं बोल की घेतलाय कोणी?
नाही नाही, तुम्हीच म्हण.
मग कोणी घेतला?
केवढ्याचा होता बरं?
ते 6,000ला बसला होता.
6,000चा सोफा 15 वर्ष गेला आणि किती वर्ष झाला? तरी काय झालं, कधीतरी तुटा नाही, आदळून आपटून आदळून आपटून.
अगं ते तोडू का मग त्याला? तोडायचं का?
का म्हणून?
तो नाही म्हणल्या.
राहून दे, काय तुम्हाला गाव मागतोय होय.
खाऊ मागतोय. होय, बुक्की बुक्कीने त्यांनी काय आणले जाऊन.
चालली आज पोरांची वाट बघते. आज किती वाजले? सकाळ धरणं जेवली नाहीत का नाही पेपर आता.
काय म्हण जेवली नाही? कोणाच तरी फोन आलाय. एक हॅलो.
हो.
हा बोला की.
अहो रवी साहेब नमस्कार, मी कराडवरनं बोलतोय, दोपटे.
होय, कन्नडवरनं होय.
हो हो, काशी करून आला तुम्ही?
हो मग काय, काशी बी केली की.
हा हा, सगळं मी सबस्क्रायबर आहे तुमचा.
होय का?
हो हो, पाक तुमचं खरं मला समजलं, खरं ते आम्हाला इथं घरी बसल्या बघायला मिळालं.
होय ना, तुम्हाला गावलं का बघायला सगळं व्यवस्थित तिथलं?
लावलं व्हिडिओ बघाय तुमचं सगळं बघितलं. पुन्हा तुम्ही खरं ते सगळं आम्हाला दाखवलं, पण ते घरी आल्यावर काय पुन्हा विषय सांगतो मला तेवढं सांगते, म्हणजे काय तिथे परिस्थिती आता तरी चंद्रा चिंगरी झाली राव तिथं.
हो चा मी ना रात्री तिथं.
वाव, बरीच चंद्रा चिंगरी झाली आणि सगळं म्हणजे बरीच लोक तिथे जमली हो एकाएकी.
हा ना, एकाएकी तर जमले ती लोक. म्हणजे काय झालं, संगमवरती तिथं गर्दीच राहते या पहिल्यापासूनच.
आणि रात्री माझा अंदाज आहे तिथं ती महाराज लोक, साधू लोक आहेत ना, येणार असते ती ना, त्यांचा आज आमुष्य दिवशी जास्त होता आंघोळीचा विषय. मग तिथंही ना ती हटवायला मग तिथले माणसं आपले श्रद्धालू गेलेली भक्त लोकांना आंघोळ्या करायला तिथनं मग बगलेल काढायचा प्रयत्न त्यांचा चालू असेल. त्याच्यात ती गोंधळ झालेला आहे सगळा.
असं होय.
हो, म्हणजे त्यांची स्टाईल लई वेगळी तिथं. ती घोड्यावर येते, ती पोलीस येतात, बंदुक्या घेऊन येते ती, चला खाली करो खाली करो. मग माणसांना काय कळत नाही ना ती काय म्हणतात काय असं.
हा हा.
आणि मग काय होतंय ती मग आता थोड्या अंतरा माणसं असले वाटतं ना काहीतरी झालं, मग पळा पळी.
बर हा.
मी आता फोन केला तर ते विचारलं मला त्या गाडीवाल्याने फिरवलं होतं ना, माझे बी बोलके झाल्यात.
हा, मोटरसायकलवाला.
हा हा, तेव्हा म्हणला काय नाही, चौदा 15 कोणी 17 म्हणते अशी वा मेले ती ती.
हा.
आणि आता म्हणला चालू आहे काय, तसं म्हणला नाही एवढं काय विषय. पण ती कसं असतं चॅनलवाल्यांचं कामच आहे जरा वाढीव थोडं ट्रेंडिंग विषय करायचा, म्हणजे बघते ती म्हणजे असा विषय असतो ना.
हा. बर बर बर, चालतंय चालतंय. तेच म्हटलं तुम्ही आला. बरं ते नागा साधू बद्दल तुम्ही जरा म्हटलं नागा साधू जरा वाईट डेंजर लोक असेल, कसं काय मग त्यांचं काय असतंय काय?
अहो ती काय करते ती डेंजर म्हणजे तर काय होते ती नागा साधू गांजा वाढते ती ती.
बर हा.
आम्ही आता तास तास एक एक नागा साधू मी तास तास उभा राहून तिथं टेळले ती, नेमकं त्यांचं काय चालतो विषय काय भानगडी असं.
हा.
तर काय नाही, मला ते धावता येत नव्हतं कारण कॉपीराईट पडतंय ना, त्याच्यामुळे मी ते काय दावे ना असा विषय झाला.
हो हो.
नाही तर मी तिथले लय व्हिडिओ काढले तिथं असं.
तर तिथं गांजेचं कसं काय होतं तिथं नियोजन होतं मग?
ती आणि काय झालं, युट्यूबर लोक आहेत ना लय ती, आणि प्रत्येकाने काय केलंय नागा साधूंना काय झालं माहिती झालं की युट्यूबला पैसे येतात किंवा काय गोष्टी, जे 2000 3000 देईल, 1000 1500 500 कुणी म्हणजे जसं कुणाचं गोड ते नागा साधूची मुलाखत घ्यायची म्हणलं ना तर त्याला पैसे द्यायचं तेव्हा ती मुलाखत देणार नाही.
बर हा. हा. हा.
तसा कॅमेरा फिरवला का नाही मोकार आपण त्या समोर समोर तर ती वैतागतय असं.
हा.
आणि त्यांना आडवं तिडवं त्यांच्या घरच्या विषयी पर्सनल त्यांच्या समस्येत हात घातला का नाही की ते असं चिडतं या, ती बेकार चिडतंय
हा. हा.
असं. त्यांना विचारलं ना तुमचं घरचं कसं काय, तुमचे आई वडील कुठे आहेत? मग त्याच्यावर विचारलं की त्याला राग येते आणि ते असते नशीब खरं सांग.
हा. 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 अवघडच आहे.
हाय हाय बनवतो हिडिओ बनवतो की घरचं घरी आले आता मोकार बनवलं खरं त्याच्यावर बनवतो एक हिडिओ आता.
चालतंय. बर चालतंय, बनवा की बनवा चालतंय.
बनव.
हा, आणखी काय चाललंय?
बाकी काय नाही बघा, निवांत आता.
मग कराडला आल्यावर या की, एकदा कराडला येणार असलं तर या.
मला फोन करा, आहे तुमच्याकडे नंबर.
बरं, हाय माझ्या नंबर. चालतंय. आता येणं म्हणजे आम्हाला काय आता यायचं जरा अवघडच पडतंय. तुम्हीच आला तरी आता.
बर, मी करेन, नंबर सेव्ह करतो की तुमचा.
हा, करेक्ट, चालतंय चालतंय.
चालतंय, ओके, thank you, धन्यवाद.
तुम्हाला धन्यवाद.
<laughs>
बसल्या बघायला मिळालं बघा, भारी स्वच्छ अगदी पंढरपूरचं मी बघितलं सगळं तुमचं व्हिडिओ.
हा हा
काय व्यवस्थित बघायला मिळते बघा, समाधान वाटते.
हा, नाही, मी कसं मोठाला व्हिडिओ का व्हायना तर म्हणून फिरवून धावतो कुठं काय चाललंय असं व्यवस्थित.
आणि कसं होतंय माहिती आहे का, घरी बसून जी बघायला मिळते तिथं जाऊन मिळणार नाही बघा.
नाही नाही, तुम्ही एवढं हिंडूच शकत नाही, तिथे गेला ना नाही हिंडू शकत तुम्ही.
तर नाही, आणि तेवढी नजर बी चालणार नाही आपली.
नाही नाही नाही.
बघ असं आहे, चालतंय चालतंय.
चालतंय, ओके, ठेवू का मग?
आलो. हा हा, ठेवा.
असू दे, फोन येते ते मित्रमैत्रिणीनो, असं कोणाचं बी हाय. एकंदरीत तुम्ही खरं ते चॅनलवर आपले व्हिडिओ पाहिले का नाही काही मला माहिती नाही. आता ही रेशमाच्या व्हिडिओवर चॅनलवर ही सगळ्या विषय आणि खरं त्याचवर कसं आहे, मी संपूर्ण व्हिडिओ सोडून दिले आहेत. 7-8-10 दिवस होतो आम्ही, पण लय हिंडलो मित्रांनो, खूप हिंडलो. असू द्या, ह्या रेशमा चॅनलला बी सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. काय हसती दात काय.
कुठं दिवस उगावला काय?
चला, ओके, बाय बाय, भेटतोय.
पाप धुवून आल्यापासून बरं वाटायला लागलं असून.
हा, बरोबर आहे. चला, ओके, बाय बाय.